हॅलो नमस्कार आज आपण बनवणार आहोत झटपट सोपी आणि खूप चविष्ट अशी अंडाकरी जी तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना सर्वांना नक्की आवडेल मी तुम्हाला अगदी मोजक्या साहित्यात ही रेसिपी दाखवणार आहे त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि ह्या अंडाकरीमध्ये एक सिक्रेट पदार्थ मी टाकला आहे त्यामुळे ह्या करीची चव खूप छान लागते आणि ग्रेव्ही ही खूप छान होते ही अंडाकरी एवढी जबरदस्त बनते की तुम्ही एखादी भाकरी एक्स्ट्राच खाल चला तर मग आता वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया आता आपण मसाला बनवून घेऊया मसाला बनवत आहे तोपर्यंत मी एका साईडला अंडे शिजत ठेवले आहेत आता कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं आहे ते त्याच्यामध्ये कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिट हा कांदा परतवून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित कांदा भाजला आहे त्याच्यामध्ये मी काही खडे मसाले टाकत आहे दोन दालचिनीचे तुकडे एक चक्री फूल चार मिरे आणि चार लवंगा टाकले आहेत आणि त्याचबरोबर एक टोमॅटो टोमॅटो चिरून मी टाकला आहे टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे आता दोन ते तीन मिनिट आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचं आहे टोमॅटो आता भाजला गेला आहे आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला आपल्याला खोबरं टाकायचं आहे खोबरं टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे तुम्ही जर मसाला व्यवस्थित भाजला गेला की अंडा करी एकदम छान लागते कोणतीही मसाल्याची भाजी बनवताना तो मसाला व्यवस्थित भाजणं खूप महत्वाचं असतं आता त्याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकलं आहे आणि तेही व्यवस्थित परतवून घेतलं आहे आता इथं मी एक चमचाभर जिरे टाकले आहेत जिरे टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि आता सगळ्यात शेवटी जो कोथिंबीरीचा देठाकडचा भाग असतो तो इथं मी टाकला आहे आणि आता हे फक्त मिनिटभर भाजायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आता हा मसाला मी वाटून घेत आहे मसाला वाटताना शक्यतो पाणी व टाकायची गरज लागत नाही कारण आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे तर मी हा मसाला वाटून घेतला आहे आता कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये अशा प्रकारे कांद्याचे तुकडे टाकायचे आहेत बारीक कांदा असतो तो चिरून घ्यायचा आहे आणि त्याची एक एक स्लाईस वेगळी करायची आहे ज्यावेळी आपण हॉटेलमध्ये जातो त्यावेळी अशा पद्धतीचा कांदा भाज्यांमध्ये असतो त्यामुळे आपण घरी बनवलेल्या करीला एकदम हॉटेलची स्टाईल येणार आहे त्यामुळे अशा पद्धतीचा कांदा आधी भाजून घ्या तर हा कांदा अगदी एक ते दोन मिनिटं भाजल्यानंतर काढून घ्यायचा आहे एकदम लाल बुंद आपल्याला करायचा नाहीये अगदी एक ते दोन मिनिट कांदा भाजायचा आहे आणि तो पुन्हा काढून घ्यायचा आहे आता उरलेल्या तेलामध्ये आपल्याला जे आपण अंडी शिजवून घेतली आहेत ती आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत अंडे फ्राय करताना त्याला अशा प्रकारे कट लावायचे आहेत आणि तीन ते चार मिनिट ही अंडी व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत तर अंडे फ्राई एकदम व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत तर अंडे आता आपण काढून घेऊया अंडे काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला उरलेल्या तेलामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे फोडणी दिल्यानंतर आपण जो मसाला बनवून घेतला आहे तो टाकायचा आहे मसाला टाकल्यानंतर अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे मसाला व्यवस्थित भाजला गेला की अंडा करी किंवा कोणतीही भाजी असू द्या ती व्यवस्थितच होते त्यामुळे मसाला भाजणं खूप महत्वाचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे आता मसाल्याला तेल सुटलं गेलं ला आहे आता ह्याच्यामध्ये मी तीन चमचे लाल तिखट टाकत आहे इथं आपण बाहेरचे कोणतेही मसाले वापरणार नाहीये गरम मसाला वापरणार नाहीये किंवा अंडाकरी मसाला वापरणार नाही फक्त घरच्या सा साहित्यामध्ये आपण ही अंडाकरी बनवणार आहोत त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आता हे लाल तिखट व्यवस्थित असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे मगच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आता इथं मी तीन लोकांसाठी अंडाकरी बनवत आहे त्यामुळे इथं मी दीड ग्लास पाणी ओतलं आहे पाणी ओतल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आता ग्रेव्हीला खूप छान अशी टेस्ट येण्यासाठी इथं आपण जो अंड्याचा पिवळा भाग असतो त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याची एक पेस्ट बनवणार आहोत आणि ती आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत तर अशा प्रकारे जर तुम्ही अंडाकरी बनवली तर त्याची टेस्ट खूप जबरदस्त लागते तुम्ही नक्की ट्राय करून बघा आता अशा प्रकारे ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला अंडाकरीमध्ये टाकायची आहे पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित चमचाने हलवून घ्यायचं आहे आता आपल्याला ह्याच्यामध्ये जी आपण तळून घेतलेली अंडी होती ती टाकायची आहेत अंडे टाकल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि या अंडाकरीला एक खळखळीत अशी उकळी मारून घ्यायची आहे तर आता एक ते दोन मिनिट झालेले आहेत अंडाकरीला एक खूप छान अशी उकळी आलेली आहे आता सगळ्यात शेवटी आपल्याला आपण जो तळून घेतलेला कांदा होता तो टाकायचा आहे तो कांदा टाकल्यानंतर अगदी मिनिटभर ही करी आपल्याला उकळवायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे तर कोणतेही बाहेरचे मसाले न वापरता अगदी घरच्या साहित्यामध्ये हॉटेलपेक्षाही भारी ही अंडाकरी बनवून तयार झालेली आहे आणि मी सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही अंड्याचा पिवळा भाग टाकून ही अंडाकरी बनवली तर ती ग्रेव्ही खूप खायला टेस्टी लागते तुम्ही नक्की बनवून बघा तर अंडाकरी बनवून तयार झालेली आहे मी गॅस बंद करते तर ही भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन तोपर्यंत